संपूर्ण परिवारासोबत Devendra Fadnavis वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. शासकीय सागर निवासस्थानावरून वर्षा निवासस्थानी ते शिफ्ट झालेले आहेत. आपण पाहतोय गेले काही दिवस मुख्यमंत्री Devendra Fadnavis वर्षा निवासस्थानी कधी जाणार आणि हे पाहणं सध्या महत्त्वाचं होतं, कारण राजकीय वर्तुळात तशा चर्चा रंगू लागल्या होत्या आणि त्याचबरोबर Sanjay Raut ठाकरे गटाकडून एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा टीकास्त्र डागण्यात आलं होतं. त्यानंतर Devendra Fadnavis वर्षा निवासस्थानी कधी जातात हे पाहणं महत्त्वाचं होतं, कारण तसं ठाकरे गटाकडून संजय राऊतांवर संजय राऊतांकडून खरं तर शिंदेंवर टीका करण्यात येत होती, आरोप करण्यात येत होता. त्यानंतर स्पष्टपणे Devendra Fadnavis यांनी म्हटलं होतं की मुलीची परीक्षा झाल्यावर आम्ही तिथे वर्षा निवासस्थानी जाऊ आणि त्याप्रमाणे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर वर्षा निवासस्थानी ते पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी वर्षा निवासस्थानाचा ताबा घेतलाय. संपूर्ण परिवारासोबत Devendra Fadnavis वर्षा निवासस्थानी पोहोचलेत. शासकीय सागर निवासस्थानावरून वर्षा निवासस्थानी ते शिफ्ट झालेले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. वर्षा निवासस्थानी पोहोचत त्यांनी तिथं विधिवत पूजा केलेली आहे आणि त्यानंतर Devendra Fadnavis यांनी अगदी अधिकृतरित्या वर्षा निवासस्थानी निवासस्थानाचा ताबा घेतला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, मुख्यमंत्री Devendra Fadnavis वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत. आज अक्षय तृतीया आहे आणि याच मुहूर्तावर, याच शुभ मुहूर्तावर त्यांनी या वर्षा निवासस्थानाचा ताबा घेतलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून याच वर्षा निवासस्थानावरून आणि Devendra Fadnavis तिथे का जात नाही असा सवाल उपस्थित होताना दिसत होता. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच आपण बघितलं, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपण बघितलं वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहे. त्यांनी त्यावेळी आपण छोटीशी पूजा देखील घातलेली आहे आणि संपूर्ण कुटुंबासह आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वर्षा निवासस्थानाचा ताबा हा घेतलेला आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी विरोधकांकडून टीका देखील केली, Sanjay Raut यांनी टीका केली गेली होती की वर्षा निवासस्थानी कामाख्या देवीकडनं एकनाथ शिंदे हे गेले होते तेव्हा तिकडे शिले पुरलेले आहे आणि त्यानंतर आपण बघितलं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे वर्षा निवासस्थानी कधी जाणे हे सर्व सर्वजण बघत होते. आपण अखेर तो मुहूर्त आलेला आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर आज आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी प्रवेश केलेला आहे. वर्षा निवासस्थानी जाऊन त्यांनी गृहप्रवेश केलेला आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर देवेंद्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलेलं, माझ्या मुलींची जेव्हा दहावीची परीक्षा होईल आणि त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी जाऊ, वर्षा निवासस्थानी आम्ही राहायला जाऊ, असं देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी म्हटलं होतं. आणि त्यानंतरचा आपण बघितलं आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वर्षा निवासस्थानाचा ताबा हा घेतलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी छोटीशी पूजा करत त्या ठिकाणी गृहप्रवेश हा केलेला आहे आणि आता मुख्यमंत्री हे वर्षा निवासस्थानी आपण बघितलं सर्व कुटुंबासह वर्षा निवासस्थानी देखील दाखल झालेले आहेत.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. मुख्यमंत्र्यांसाठी असलेलं शासकीय निवासस्थान म्हणजे वर्षा बंगला, मात्र मुख्यमंत्रीपद स्वीकारून सुद्धा अनेक काळ लोटला तरीही Devendra Fadnavis तिथं जात नव्हते, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं आणि त्यातच यावेळी वर्षा बंगल्यात रेड्याची शिंग पुरल्याचा दावा करत खळबळ उडवून दिली होती आणि त्यानंतर खरं तर आता Devendra Fadnavis यांनी अक्षय तृतीया या शुभ मुहूर्तावर आता तिथं प्रवेश केला.